chhava चित्रपट हा देशभरात गाजवतो आणि या चित्रपटात सोलापूर शहरातील जिल्ह्यातील दोन कलाकारांनी काम केलेले आहे. आपल्यासोबत हे कलाकार आहेत. सर, काय सांगाल, आपलं नाव काय आणि या चित्रपटात काय भूमिका केली त्यांनी?
नमस्कार, मी रोहन नंदाने. या चित्रपटामध्ये माझी सेनापतीची भूमिका आहे आणि सोलापूरचा मी कलाकार आहे. पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना मला अभिनयाचा छंद देखील मी आजपर्यंत जोपासत आलो आहे. विशेष म्हणजे हे मला एक सुवर्ण पर्वणीच म्हणावं लागेल, कारण हा माझ्यासाठी सुवर्णक्षण का आहे, कारण chhaava चित्रपट हा 14 फेब्रुवारीला रिलीज झाला आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा रिलीज झाला आहे, असं त्यामुळे हा सुवर्णक्षण वाटेल. आणि त्यामध्ये मी chhaava चित्रपटात सेनापतीची भूमिका साकारलेली आहे. भूमिका जरी छोटी असली तर ती माझ्यासाठी मोठीच आहे, कारण तिथले काही गोष्टी, तिथले काही अनुभव मला खूप चांगले अनुभवता आलेत. आणि विकी कौशल सरांनीसुद्धा chhaava चित्रपटामध्ये खूप चांगलं काम केलं आहे, कारण छत्रपती संभाजी महाराजांवरती येणारा हा chhaava चित्रपट मला नाही वाटत की त्यांच्यासारखी अतिशय एकदम चांगली भूमिका दुसरं कोणी केलं असेल, कारण अंगावरती काटा आणणारी अशी त्यांनी भूमिका साकारलेली आहे. आणि मी एक आव्हान करतो सोलापूरकरांना की आत्ता जर तुम्ही चित्रपट पाहिला नसेल तर तुम्ही जरूर थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा.
सर, या चित्रपटासाठी आपलं सिलेक्शन कसं झालं होतं?
या चित्रपटासाठी माझं सिलेक्शन एक ऑडिशन थ्रू झालेलं आहे आणि कास्टिंग डायरेक्टरांनी मला व्हॉट्सअप केलं होतं की ऑडिशन व्हिडिओ आणि 2 फोटो पाठवायचे होते. त्यानुसार मी माझा ऑडिशन व्हिडिओ आणि फोटो पाठवून दिली आणि त्यानंतरनं माझं कास्टिंग झालं.
सर, परंतु या चित्रपटात आपलं सिलेक्शन झाल्यानंतर सेटवरचा अनुभव कसा होता आणि किती मिनिटाचा रोल आहे आपला त्यामध्ये?
सेटवरचा अनुभव तर फारच चांगला होता आणि रोलच्याबद्दल सांगायचं गेलं तरी मी आत्ता जसं म्हणालो की रोल जरी छोटा असला तरी तो माझ्यासाठी खूप मोठा आहे, खूप अनुभव देणारा आहे, कारण यापूर्वी मी अनेक चित्रपट मालिकेंमध्ये काम देखील केलेलं आहे. परंतु chhaava चित्रपटामध्ये पहिलीच माझी अशी भूमिका आहे की त्यामध्ये मी सेनापतीची भूमिका साकारलेली आहे. आणि सीन जो आहे अगदी 2 ते 3 मिनिटाचा आहे. जवळपास 300-400 जण त्या ठिकाणी आहे. वाड्यामधला हा सीन आहे, भोर तालुक्यामध्ये हा सीन शूट झालेला आहे. आणि ओम नमो पार्वती पते हर हर महादेव हा डायलॉग ज्यावेळेस झाल्यानंतर ना आमचा सीन आहे तो, असा माझा तो छोटासा रोल आहे.
पण हा जो सीन शूट होत होता तर किती तास लागले यासाठी?
ह्या सीनसाठी हा सांगायचं गेलं की माझ्या मते आज जवळ त्याच दिवशी म्हणजे जवळपास 21 मार्च 2024चा तो दिवस असेल आणि आज माझ्या मते फेब्रुवारी आहे, जवळपास 11 महिने, 10 ते 11 महिने झाले आहेत. यासाठी वेळ असा लागला की सायंकाळी 4 वाजता शूटिंग चालू झालेली आणि ती दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता संपलेली, फक्त त्या 2 ते 3 मिनिटाचा सीनसाठी.
सर, या चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल यांच्याशी काय बातचीत वगैरे झाली का त्या दरम्यान?
हां, बातचीत झाली. ज्यावेळेस एकतर आतमध्ये अलाउड नव्हता मोबाईल, लॉकरमध्ये मोबाईल होते आणि ज्यावेळेस आम्ही विकी कौशल सरांना भेटलो त्यावेळेस त्यांना बोललो आणि त्यांच्याशी बातचीत अशी झाली की अनेक मराठी कलाकार या चित्रपटामध्ये आहे आणि आपण जी महाराजांची भूमिका साकारत आहे, खरंच सर अगदी खूप व्यवस्थित आणि खूप चांगली तुम्ही भूमिका साकारत आहात. आणि वन टॅक ज्यावेळेस त्यांनी डायलॉग घेतला त्या डायलॉग्स बद्दलसुद्धा त्यांना आम्ही त्यांचं कौतुक केलं आणि त्यावेळेस बोलतानाही अंगावर काटा आला होता आम्हाला की काय तो ट्युनिंग, तो आवाज आणि त्यांचं जो म्हणजे सांगायचं गेलं त्यांनी महाराजांच्या एक वेशभूषा जशी त्यांनी केली होती छत्रपती संभाजी महाराज, तशा प्रकारे आम्हाला असं वाटायचं की समोर स्वतः महाराजच थांबले आहेत का काय.
सर, आपण सोलापुरातील एका दैनिकात देखील काम करत आहात. पत्रकार ते अभिनेता याची सांगड कशी घालताय?
माझा हा प्रवास तसा बघायला गेला तर मला पत्रकारितेची आवड आहे आणि आजपर्यंत मी गेले 8-9 वर्ष झाले मी पत्रकारिता क्षेत्रात आहे आणि तसंच मी माझ्या म्हणजे छंदाला कुठं तोडलं नाही किंवा थांबवलं नाही. आजपर्यंत मी माझा छंद म्हणजे मला अभिनय, तो मी आत्तापर्यंत जपत आलो आहे आणि पत्रकारिता करत असताना ऑफिसचा सपोर्ट आणि घरच्यांचं पण सहकार्य मला पूर्णपणे लाभलेलं आहे. कारण ज्यावेळेस शूटिंग असते सगळेजण म्हणतात की वेळ कसा देतो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस शक्यतो शनिवार रविवार मी माझ्या अभिनयाला आणि शूटिंगला वेळ देतो, इतर वेळेस मग ऑफिसचे वगैरे कामं आणि या पद्धतीने आजपर्यंतचा हा माझा प्रवास चालत आलेला आहे.
काय सांगाल, तुम्ही कोणती भूमिका केली?
नमस्कार, माझं नाव प्रवीण भोसले.